तर हा स्टार्टर प्रत्येकाच्या पेटीमध्ये आहे. ह्या स्टार्टरचं मेंटेनन्स कसा करायचा, तर तुम्ही हा नट काढून हा प्लंजर बाहेर काढा, त्याच्या ज्या 4 पट्ट्या असतात त्या रेग्युलर तुम्ही अधूनमधून स्वच्छ पुसत जावा. यानं काय होतं की कंटिन्यू तुम्ही ज्यावेळेस, आता हा मी मोटर चालू करतोय, सॉरी मोटर चालूच आहे, बंद करतोय, आता चालू करतोय, प्रत्येक वेळेस चालू बंद होताना त्या पट्ट्यांमध्ये स्पार्किंग तयार होतं. तुम्ही बघता त्या स्पार्किंगमुळं काय होतं, जी त्या पट्ट्यांवरची चांदी असते ती जळून तिथं कार्बन तयार होतं आणि कार्बन हे विद्युतरोधक आहे आणि ते कंटिन्यू कार्बन डिपॉझिट झाल्यामुळे त्या पट्ट्यांच्या इथं हीट जनरेट होते आणि हीट जनरेट झाल्यामुळे तुमचं हे नंबर 10 बेस हे सारखं सारखं जळतं. तर काय करायचं, दर 1-2 महिन्यातनं आपल्या स्टार्टरपाशी यायचं, हा नट उघडून त्या बाहेर काढायच्या, आतले 8 पॉईंट असतात आणि वरचे 4 पॉईंट, म्हणजे हे 12 पॉईंट टोटल असतात जे खालीवर होतात. तर तुम्ही स्वच्छ पॉलिश पेपरनं पुसून घ्यायचं, त्यावरचं सगळं कार्बन हे काढून टाकायचं, ते कार्बन काढून परत बसवायचं. तुम्ही जर दर 2 महिन्यातनं हे केलं तर तुमचं स्टार्टर सारखं सारखं मेंटेनन्स काढणार नाही, सारखं सारखं किट बेस बदलायची गरज पडणार नाही. तर ही नेहमीची गोष्ट आहे जी प्रत्येक शेतकऱ्यानं केली पाहिजे. धन्यवाद.